अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अरे काय झालं रे गधड्यांनो, हसायला काय झालं? कालू पुष्पा आहे, झुकेगा नहीं साला. फ्लावर समजाय क्या? फायर है फायर.
अरे तुझी मायला तुझ्या, अरे पुष्पा आहे तू पुष्पा. अरे फुसका आहे फुसका फुसका आहे.
अरे असला येड्यागत का राहतोय हा? आणि काय तिथले मग आलो तू काहीतरी काम धंदा कर की.
हा काम धंदा बघायचा. हे असलं काय रे खरं, हे लिंब गा घालून अन कुठं माळा घालून कुठं हे असतं रे.
काम धंदा कर जा.
काम धंदा बघ.
ए डंगरिया, मला नको शिकू. अरे भीक मागे तर तू ये. अरे काला पुष्पा आहे, भीक मागे गेले लेकिन झुकेगा नहीं साला.
अरे झोक नाही तर नको झोकूच, माझ्या काय बापा जायचंय त्यात. लगा ती केस दाढी काढून टाकी लगा, त्यात वा झाल्या सगळ्या बुजबुज झाल्या असेल. हा हा ती काढून टाक. नुसत्या वालिकानी टिंगळची टिंगळ आली तुझ्या डोक्याला.
जाऊ दे ना आता, काय दाढीन केस काढतात ना काढ, जा बाबा तुझा.
हा जा जा.
अरे वा झाल्या का लिका झाल्या, मला नको शिकू. झुकेगा नहीं साला.
अहो लवार सर बसतंय का नाही?
बसलं ना.
बसलं का?
हा.
अहो काय त्या पुष्पाने लय गोंधळ घातलाय हो गावात.
अहो गायकवाड सर, काय सांगायचं तुम्हाला, आमचे तर त्या शेवग्याचीच झाडं तोडून नेलेत त्यांनी.
अरे येडं बिडं झालंय काय?
मला वाटतं काहीतरी डोक्यात त्याच्या फरक झालाय.
अहो शेवगा त्याला चंदन का ना.
बघा ना, अहो शेवगा तोडला ते तोडला, परत त्या सागाच्या झाडाला हात घालायला लागलाय तो.
बर,
त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे आपण.
नाही नाही बंदोबस्त लवकर करायला पाहिजे. गावकऱ्यांचा पण लय ओरड यायला लागले त्याच्या नावाने.
हा, आपण काय करू, जाऊ आता
आता कुठं जायचं म्हणता?
जंगलात जाऊया.
तुम्हाला माहित आहे का नक्की?
होय चला, तुम्ही काय काय तुम्ही माझ्या संगती चला नुसतं चला.
चला चला, त्याच्याकडे बघितलंच पाहिजे.
हा.
अरे मला सगळे येडे समजतात, एक दिवस सगळ्याला दाखवतो. अरे झुकेगा नहीं साला. ए भैर्या इकडे, ए इकडे.
आ
ए अरे माल किती तयार आहे? अरे माल किती तयार आहे आपला?
अच्छा माल होय, मी नाही बघितला.
हा अरे ते पाठवायचं तेवढा बघ. बर ते जाऊ दे, तुला sreevalli दिसली का?
आ
sreevalli दिसली का? sreevalli? ए बाहेर्या, अरे sreevalli दिसली का तुला?
नाही बोलली.
ए बाहेर्या, अरे तुला तुझी वहिनी दिसली का? वहिनी ज्या आईला भैरती भैरच त्याच्या आईला. अरे तुझी वहिनी, तुझी वहिनी दिसली का?
हा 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 वहिनी वय नाही, मला नाही दिसली. मला पोलिसांनी ताणलं म्हणून मी पळत पळत इथपर चाललो होतो इकडून.
अरे कुठं आलेत पोलीस?
होते तिकडे पोलीस, माझ्या माग लागले, मी आलो पळून.
पुष्पाबाई, पुष्पाबाई, पुष्पाबाई
इथं काय करताय? पोलीस जंगलात तुम्हाला हुडकत्यात.
अरे आने दे, तान तान के मारेंगे पुलिस को भी. पुष्पा है पुष्पा, झुकेगा नहीं साला. ए ते जाऊ दे. ए भैर्या,
हा अरे का बाहेर बेर आहे वय?
sreevalli दिसली का तुला?
कोण बोलली?
अरे तुझी वहिनी.
हा हा वहिनी नाही, मला नाही दिसली, मी पळत होतो, मला नाही दिसली.
चल चल तिकडे बघू, चल.
सारखाच काय झुके का नाही साला, झुके का नाही साला म्हणतोस. हा जंगलात पोलीस मागे लागल्या पळ काढला.
ए भैर्या, लाकूड फोडल्या का फोडेल, समजलं का?
यो वहिनी आली. अयो
कुठे कुठे कुठे? चायला ही पिढा बी कुठून आली काय की बाबा. चला.
चल
होय sreevalli, आजकाल नवरा दिसत नाही तुझा.
हं? आता कुठं ते का खांद्यावर कुऱ्हाड घेऊन फिरताय काय माहिती दिवसभर गावभर.
अगं रागात काय बघती मैना, अगं जरा प्रेमानं बघ.
प्रेमानं? प्रेमाच्या लायकीच आहे का? नुसतं कुऱ्हाड घेऊन गावभर हिंडत बसायचं.
अगं असा काय कालवा करते, जरा प्रेमानं बोल ना. अगं पुष्पा भाऊची सगळ्या गावात दहशत आहे, कळलं का? आणि बाहेर हे मी नाही.
तुला मी पहिलं सांगितलं होतं लग्नाच्या अगोदर, मेला मला हे काम जमणार नाही, सगळी तुला करावी लागतील.
काय अगं तुझा नवरा काय दिवरुशी बेवरुशी वाहिली बघ घालून फिरतोय.
असाच ही.
बाई.
आजी सुनते हो, वहिनी काय म्हणाल्या, कपडा भी धोना पड़ेगा बर्तन भी मारना पड़ेगा.
अरे पुष्पा भाऊ बहुत जबान का पक्का है, अरे सब दूंगा लेकिन झुकेगा नहीं साला. <laughs>
हा झोकायचं बंद कर आणि रानात एक मोळी घेऊन ये, नाही तर संध्याकाळी जेवायला देणार नाही, उपाशी झोपवील.
अगं लाकडाची मोळी बी आणतो आणि कपडे बी धुवून आणतो. पाय रे झुकेगा नहीं साला.
आम्हाला माहित.
जगताप आबा, आपण पुष्पाचा माल खरेदी करायचा चाललोय, पुष्पाचा.
हा बोला. हा बरोबर.
हा गेल्या बरं पुष्पाने काय गंडावलं माहितीये?
हा
चन्नाची लाकडं म्हणून शेवग्याची लाकडं दिली आपल्याला.
इतकं फसवलं.
आता ह्या बारेनं फसायचं नाही, जातीनं लक्ष घाला, जातीनं.
हा नाही नाही, हा घालू ना, घालू घालू.
त्यावेळेस पुष्पाचा खेळ खाल्ला.
बस
लय आडवा चालला तर त्याला गोळी घालू, पण कार्यक्रमच करू.
तयार राहा.
हा
आणि जर पुष्पा जेवढं म्हणाल ना तेवढा ते एक गाव दोन तुकडं.
हा लगेच करून टाकू.
बस काय करायचं, झाडाच्या फांद्या नाही तोडत बसायचं, डायरेक्ट झाडावर गाव घालायचा.
बर बरोबर, चला लगेच करू.
चला.
काय अगं, तुझा नवरा सकाळी गेलाय, धुणं बी तिकडं, मुळे बी तिकडं, सगळंच तिकडं. कुठं आहे नक्की?
काय माहित बाई कुठं कुत्री मारत फिरतय ती ती कुराड खांद्यावर, ती लिंब गळ्यात आणि गेलाय कुठं बादली घेऊन.
बाई.
ए बाहेर या. अरे माल किती तयार आहे?
आ
अरे माल किती तयार आहे?
आ माल एक ट्रक.
हा माल चला पटापटा तोडा, रात्री पार्टी येते आज, माल पार्सल करायचा आहे.
हा
काय रंगा कळलं काय?
नाही, खोटं बोलतोय, अर्धा ट्रक माल शिल्लक आहे. हो,
बाकीचा पूर्ण करा, पार्टी संग माझी डील झालेली.
वहिनी सगळे काम घरचीच करायला लावती, दळण आण, पीठ आण, धुणं धु, काय बी कर, कसा माल व्हायचा?
अरे त्या गोष्टी इथं पाहिजे नाही, मला माल म्हणजे माल पाहिजे.
अजून तीन महिना झालं पगार दिला नाही ना, काय करायचं सांग?
पार्ट पार्टी चेन्नईची येते, लक्षात घ्या, रेड्डीबाईची पार्टी आहे, कळलं का?
मला पैसे पाहिजे,
पैसे संध्याकाळी घेऊन जा,
नाहीतर मी गोळी घालून घेणार. हा
गोळी खाली घालीन माल जर तयार ना झाला तर. काय
तयार होणार माल, तयार होणार.
काय कळलं का? ए बाहेर या, हे बघ, या पुष्पाबाईचा नाद करू नको.
आ
फायर रे साला, फायर झुकेगा नाही साला. चालला का मला? चल चल पटापटा.
हे आबा, हे जगताप, या बारेनं माल व्यवस्थित बघून घ्या बरं का रे. हा पुष्पा नमस्कार.
वडक का
अरे काय एवढी गाय, थांब थांब, माल खरेदी करायला चाललोय ना, खरेदी होणार आबा.
बरोबर आहे ना.
बस एक बार बोल दिया सौकी बराबर. बोल पुष्पा, तुझ्याकडे आलोय. गेल्या बरे ना चन्नाचा माल म्हणून तो शेवग्याचा माल दिला मला.
रेड्डी,
फसवलं आम्हाला, फसवलं.
पुष्पाच्या समोर उभा आहे, जरा आवाज हळू पाहिजे.
ए पुष्पा, पुष्पा, ये अन्ना का एरिया है, अन्ना का एरिया है, अन्ना का. यहाँ पे खाली अन्ना का ही चलता है.
अरे ये तेरी गलत फहमी है रेड्डी.
बरोबर है ना?
एक एक इंच पे मेरा आदमी खड़ा है ये जंगल में, समझे क्या?
पुष्पा छोड़ बात.
ऐसा करूंगा ना साला तो
बोल, कामाचं बोल.
ये बच जाएगी.
ए पुष्पा, कामाचं बोल.
चल बोल ना.
बस
अरे ज्या कामाला आला ते बोल.
बोल.
चॅलेंज माझ्या संग करायची नाही.
माल पाहिजे, माल चांगला पाहिजे, बस बस.
चल, किती किती पाहिजे?
बोल, किती आहे?
एक गाडी पूर्ण आहे.
एक गाडी.
हा,
चल मंजूर आहे. बोल, काय म्हणणार रे?
तीन खोका लागल.
तीन खोका? <laughs> तीन खोका? अरे रेड्डी भाई का ऐसा दस खोका है, दस खोका.
अरे रेड्डी तो माल सुन के देख यार, तीन खोका नहीं चार खोका बोलेगा तो सुन के देख खाली.
ए अण्णा विषय सांग त्याला, ए, सांग अण्णा विषय सांग.
बात करता है इलाके में आके मेरे पुष्पा भाई से बात करता है.
चल पुष्पा बोल, एक ट्रक कितने का देगा तू?
बोल. मैं बोला बोला तीन खोका है मंजूर, नहीं तो निकाल.
एक खोका देऊ, एक खोका देऊ.
अरे क्या भिखारी समझे क्या?
चल ठीक है.
अरे साला फायर है फायर, काट के डालूंगा, समझे क्या?
पुष्पा ऐक, दोन कोट दो घे, दोन खोका घे, चल डन. होय रे?
डन.
काय करायचं? रंगा रंगा राजा
पुष्पा भाऊ
ए
टाकू, देऊन टाकू.
हा
दो कोट.
चले जाव माल चाल.
दो रोक रेड्डी रोक. पुष्पा इतना आसानी से भरोसा किसी पे नहीं करता है. माल दिखा पहले, चल.
अरे माल तो है रे, असली माल है, असली
ये देख सब असली माल है, असली.
असली माल है पुष्पा, असली माल है.
दो कोटी.
ओके
डन
डन. चल रेड्डी उधर गाड़ी लगा ले, मेरा आदमी लोड करके देंगे.
हा बस चल ठीक, चल ठीक है.
चल लगा दे उधर गाड़ी. रंगा
चेक करा पण ना.
ओके भाऊ.
चला गाडी लोड करा, चला.
चल राजा, चल माल लेके.
गाडी लोड करा, चला.
<laughs> साला पुष्पा के एरिया में आके मेरे को रेड्डी धमकाता है. उसको मालूम नहीं पुष्पा क्या चीज है. रेड्डी तेरी हवा ही निकल दूंगा. चलो चलो मैं जो करता हूँ. साला फायर है साला फायर.
<laughs> ए sreevalli, हे घे तुला माल, चल कर आयुष. <laughs>
ओय, ही काय नक्शा बदलून आलाय?
झुकेगा नहीं साला.
झुकने वालाच है, हे क्या है?
ए माझे बायको, माले माल रोकडा रोकडा.
सकाळी बादली घेऊन गेला आणि ही घेऊन आला होय.
अरे sreevalli रोकडा आहे, त्याच्यामध्ये आयुष कर, चल आयुष कर.
आता बाई काय करायचं? ही कुठं आणला रोकडा? बादली इकली काय?
साला झुकेगा नहीं साला.
कापड फिपड इकली काय भाजी?
माल.
हरामखोर, लय दिवसांनी तू लय दिवसांनी सापडलायस तू. बघतोय काय?
काय करतो रे? चंदन चोरतो का? हं?
लोकांना फसवतो फसवत.
फसवतोस?
खाली ठेव ते कुऱ्हाड घ्यावं त्याचे.
हो, फसवतो का?
हा
रामखोर, कळत नाही का?
मारा मारा साहेब त्याला ना, धरा. जावा, घेऊन जावा तिकडं, लई वाईट.
sreevalli वाचव वाचव sreevalli.
हा लय मोठा गुन्हेगार आहे बर का, हा लय मोठा गुन्हेगार आहे. चला घेऊन याला.
sreevalli वाचव.
चाल.
रंगा रंगा.
साहेब त्याला ना घेऊन जावं तिकडे, घेऊन जावं त्याला, चांगला हाना मारा, चांगला करा आणि मग घरी आणून सोडा. काय करू, कुठं नवरा मागून घेतला होता मी देवाकडं. काय करावं, ती लिंब गळ्यात बांधतय, कुऱ्हाड घेतय की हिंडतय गावभर कुत्री मारत. हा ते आज तर चटपटच करून आलाय. ओ साहेब त्याला घेऊन जावा तुम्ही इकडं, माझ्याकडे पाठवू नका. आणि येड लागल्या गत उठतय की झोके गालय साला. ही काय देवा, कुठलं देव भूत लागलं याच्या माग, काय बघून आलाय काय कुठं काय माहिती. हा उठतय की झोकेगा नाही, झोकेगा नाही, आता सारखा तर झुकतोय माझ्या पुढं. पण साहेब तुम्ही ना लय मारा त्याला, चांगला सरळ करा आणि मग घरी आणा. लय वैतागली मी.